तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सरस स्वागत होतं एका न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या मित्रांनो चालले आहो तर आज आपण चालले आहो ससूनवघरला. अक्षदानी बोलवले, इन्व्हाइट केले, तर ते हल्दीन पण ये, लग्नान पण ये. तर आज आपण हल्दीचा ब्लॉग शूट करणार आहोत. हा, कशी आलं होतं त्या अक्षदाची ते बघा, जाम मजा येणार आहे. तर आता आपण जाऊ डायरेक्ट ससूनवघरला अक्षदाची हल्दीन. चला, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत हल्दीचा ब्लॉग थोडा लॉंग होणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर, कमेंट, सबस्क्राईब नाही करा आवडली तर. चला, तर आता आपण आलो दादाच्या घरी. मग नंतर इथून आपण अक्षदाच्या हल्दीन जाऊ. आपला दादाचा आहे. कसे आहे दादा? साईराम. <laughs> बरे आहे ना? आई बरे आहे ना? <laughs> तर आता आपण पोचलो, दादानं मी आलो, दादाच्या घरी गेलतो पहिला आणि त्याच्यानंतर असं मंडप आहे अक्षय दादा आणि अक्षयदा आलं आहे. तर आता आपण जाणार आहे आतमध्ये, बघू कसा चालू आहे हालत जोरान. तर दादानं मी चाललो, म्हणतो वाटते आता हालत घेऊन जायचं आहे, कारण की धावला बिवला सगळा गायला लावले, बँड वाजवायला लावले. तर चला असं म्हण
यावन मंदारी आंब मोरा येती चांदा सूर्याची भरसी तू बेला.
अरे आता अक्षराचा धावला बघ, बँड पण वाजवला होता. हालत चालू आहे, इकडे नाचायला लागले नाही बघ, हालत चालू आहे. हे आता पुढची हालत घेऊन जायचं आहे.
तर अक्षयदाची हालत घेऊन निघले हो, म्हणजे उष्टी हालत आता ती तिकडं न्यावं लागते दुसरीकडं. दुसरीकडं म्हणजे अक्षयाची होणारी बायको म्हणजे वहिनी. तर हल्दीची तयारी चालू आहे आणि सायरा. तर आता आम्ही निघलो हालत घेऊन अक्षदाची अनगाव कवाडा जावायचं आहे इथून भिवंडीला. आता बाई करवले बघ सगळा हालत बिलत घेऊन गिफ्ट घेऊन आता निघतो आम्ही. तर चला अनगाव कवाडा जावायचं आहे इथून, जाम लांब आहे. चला दादा, आता दादा इथंच राहणार आहे, मी जाणार आहे पाठी. तर चला आपण सगळा गिफ्ट वगैरे घेऊन निघल्या. तर चला आपण आता निघू, जाम टाइम झाला. ही गाडी आहे,
अरे ताट आरतीचं ताट आपण घ्यायला पाहिजे ना. होय, आपल्याला सांडलं तर काय करत, तेवढं लांब जायचंय ते घेऊ ना त्यांचं. चला मग,
चला बसा पटापट, गरम गौरा करते.
टाकलं असेल त्यांना बरं आम्ही विसरलो बरं.
हा विसरलो.
त्यांना सांगा बरं आम्ही विसरलो. तुला बोलवलं का काय?
तर हे आहे अक्षय दादा पप्पा. तर आता फुल चाललो. हे मामा, मामा अक्षय दादा. तर एक एक गाडी निघली आपली. गाईज आता आपण पोहोचलोय नवरीच्या घरी. हे बघा अक्षयदा आणि वहिनी समीक्षा हालत घेऊन आपण पोहोचलो. या अक्षदाच्या करवल्या हालत घेऊन रेडी आहे. तर आतमध्ये जायचं आहे आपल्याला. चला थंडा घेऊन आले, थंडा द्यायला लावले, बसल्या सगळी ते. एक
बोलू नको रे असा, इकडे मला नको कॅमेरा दाखवू एक करता.
इकडे बघ, इकडे कसं आहे माहिती आहे का, नवरी पाटावर बाराला बसते, एकला येऊन बसते. आता कूलरच्या हवा खाला चालले. मी पहिला आंब्याखाली बसलेलो, नॅचरल हवा, आता कूलरच्या हवा खात आहो.
हा काय सांगते?
चांगला फोटो काढायला लावले ना आता बघ, शूटिंग चालू आहे, चांगली शूटिंग आहे रे बाई.
चाली चाली बस तर या बसा बसा होता बसा. हा. तर अजून एक अजून एक दीड तास झाला म्हणा. या बघू तवर बसू. या बा नाव घेतल्याशिवाय आत नाही. मिसल धरून ठेवले.
हो ना.
हळदी कुंकू कर.
तिकडे बसले.
ऐकलं का?
घे घे.
एक घेऊन दे तिला.
दोन नाही. हा, दोघी या पण.
या आता या पाच जणी तर या. मग लगेच सुटली आम्ही.
न्या ना, घे लवकर. न्या, आम्हाला तुझं नाव ऐकायचंय, न्या. आम्हाला तुझं नाव ऐकायचंच आहे. बोल बोल.
जेवण नाही दिलं म्हणून पोटात उंदीर लागले धावू, लग्नच नाही झालं तर नाव काय घेऊ.
बरोबर नाही, बरोबर आहे. हा. आता या बिया दोघे तिघे मी
सासरे माझे प्रेमळ, सासू माझी हौशी. अं, नितीन रावांचं नाव घेते अक्षयच्या हळदीच्या दिवशी.
हे आता दोघी जणी आहे, दोघी जणी.
तिघीन आतमध्ये घेतला, तिघी नाव घेतले करवल्या इथे त्या बाजूला.
एक दोघी दोन पाहिजे आम्हाला जाम.
ताई ताई तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
मग सांगा लवकर.
एकीने घ्या, मग दोघी फ्री मध्ये द्या.
घ्या तुम्ही शंकराच्या पिंडीवाला. काय काय असं खंड असं खंडोबाच्या मंदिरात पूजा करते वाकून, जितेंद्र रावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
काकी, तुम्हाला ते नाव आपल्या बायकांना पटपट अशी येत नाही, त्यांना बघ कशी मस्त.
हा देवार त्यांचा इथून पाया पडून नंतर हालत लावला झाला. सगळी पाया पडून घेतली करवल्या हा हालत लावला. चला आता स्टेजवर भेटू आपण. विषय कसा आहे आज म्हणजे सगळे का अलग अलग रीती असतात ना. तर इथून आता पाया पडून आता हालत लावला वरती झाले. त्या काय स्पेस नाही आहे ना, डायरेक्ट स्टेजवर. तर बाई इकडं मांडायला लागली सामान त्यांना करण्याचं आहे.
रातीचे अंगण अंगणानी सपाडराव चांदणे रातीचे अंगण. पाणी घ्या हातामध्ये, इथं सोड दोन बोटात याची बरोबर तू इथे त्याला लाव. इथं सोड पाणी असा सोड आणि ही दोन बोटात
रुमाल साईडला ठेव.
आणि तिथंच खोसा. चांदणे रातीचे अंगण अंगणानी सपाडराव अबू पाच वखत ओवल आणि त्यालाच खोस आणि हे दिवा पण ओवल इथं ठेव ओवल आहे.
जय देव जय देव.
रमुक मन के जनके रात्री सपनु झाला ओवल आता घे. रमुक मन के जनके सपनी सुपर येते नवरे बाईच्या वाटीला जाती व बाईच्या वाटीला जाते कोटीची पुती रावती व चांदणे उतारली ना घालाव पायांना हाताना घाला ना. काय सांगू सपनाच्या रीती सापनी राजा मायती व काय सांगू सपनाच्या रीती सापनी राजा मायती व
हा हा, बस झालं बस झालं, हा बरोबर.
व रात्री सपती रावती व तिच्या आईचं मोठं दागिना गल्यात टाका आणि यांनी इथे ठेवली यांनी बांधली. विनंती तुला मुलीला प्रेमाने रे तुमच्या मुलाला दिली.
तिच्याकडे बघून स्माइल.
हम पहिलं बघू दे काय काय पहिलं बघू दे काय.
नाही, आयफोन भेटले खुश.
ऐका बघ पहिले त्याच्यात. अजून एक, अजून एक आहे खाली.
क्या बात आहे.
हळू हळू इकडे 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 ताई इकडे.
काढ काढ, तू हात लाव ना, ओपन कर. दोघांना घे, व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता.
चालू कर त्याला. चालू केलं
आता ओटी भरायला लावले.
तू इधर आ.
हे बघ,
मैंने फाइव ट्वेल्व लिया ना भैया, उसने टू
ओटी भरायचा कार्यक्रम चालू झाला आता. हळद लावली, आयफोन गिफ्ट दिला. आता ओटी भरायला लावले.
मोबाइल लिया, आईफोन दिया. हे श्री, हे श्री, श्री चालू होईल. ताई खाली बसून सांगा.
पाच वेळा करा, साबण घ्या.
ताई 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 खाली बसून घ्या.
सगळा आता
बस खाली ताई बस.
ताई ताई खाली बसून घ्या, व्यवस्थित येईल फोटो. तुम्ही या मागे असं व्यवस्थित.
ते पहिले पाच वेळा ते हा ते होऊ दे पहिले.
हा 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 लोकेश.
एक मिनट वाला स्कूल है पोद्दार तो वो तेरे इधर है प्रॉपर, उसके पहले.
नाही बाई ग, आता आल्या लागल्या लोकांना टाकायचा, फक्त हात जोराचो.
हल्दीचा कार्यक्रम झाला आहे आपला. आता फोटो सेक्शन चालू आहे. जाम टाइम झाला, कवा आलतो आम्ही दीड वाजता. सगळी हळद वगैरे सगळा लावून झाला. आता जेवायला आल्या ना सगळ्या करवल्या. भूक भूक लागली म्हणजे किती, साडेचार वाजले. जेवायला बसले नाही बघ. आता जेवू ना करा जाऊ.
नॉनव्हेज आहे.
पॉवरफुल जाम भूकल्या. जेवताना भूक लागले. भेटल भेटल आता. भूक लागली. भाकरी चिकन आपले करवले इकडे बसल्या सगळ्या. आणि जेवून घेतो, जाम भूक लागली. चला भेटू नंतर आपण. तर चला आता निघतो आम्ही, जेवलो आता निघायला लागले बघ. बॅक टू होम. आता पाच वाजले, पोचता पोचता दीड तास झाला. चला एक गाडी विक्र आहे ती एक, आम्ही पण बसतो आता. भेटू डायरेक्ट आपण ससं नका.
हा ऑर्डर आहे ऑर्डर. हा ब्लॉगची जस्ट जस्ट आता आम्ही पोहोचल्यावर रस्ता पण जाम खराब होता. कशी वाटली हालत तुम्हाला?
थकलो आम्ही. काय
हालत घेऊन गेली, हालत कशी झाली तुमची?
आम्ही अ, दोन तास वेट केला, त्यानंतर आम्ही जेवलो साडेचारला.
थकलो.
Now we are completely exhausted.
आणि आमचा हाल बघू शकता तुम्ही.
आमची गाडी अगोदर आली, अजून दोन गाड्या येत आहेत.
हा,
आमची लास्ट गाडी होती, जाम हालत बेकार झाली आणि रस्ता पण जाम खराब होता.
रस्ताच खराब
आता हल्दीमध्ये बघू संध्याकाळचे फुल धमाल करायची आहे.
झाली. संध्याकाळ साडेसहा वाजले.
साडेसहा वाजले बघ
बारा वाजता गेलेलो, बारा वाजता.
आणि आलो साडेसहाला. तर आता आपण संध्याकाळी भेटू आता डायरेक्ट नाचाला. चला आतमध्ये जाऊ आपण.
ते लोक गेले नाही या दिवसाला गेली.
हो गेली. तर आता निघतो मी. बाबांची आलतोय बघ, पालखीच होतं ते बाबा आपले पालखीची. तर घरा आलतो, मस्त फ्रेश झालो. तर आता मांडवान जातो. चला मांडवान जाऊ. चला बाबा मांडवान जाऊ आपण. चला पाहुण्यांची सोय झाली इकडे. टेबल मांडले, थंडा काम करायचा चालू आहे. बर्फ टाका लावले. <laughs> नाही बाई इकडं जेवण शिजवायचं काम चालू आहे. फुल खर्च केलाय. हे बघ इकडं काउंटर बांधल्यान. हे बघ हे पण ठेवल्यान. इथं नॉनव्हेज आहे, गुलाबजाम आहे, चिकन ग्रेव्ही आहे, दाल मुंडी आहे, मटन रस्सा आहे, साधा भात, वडे भाकरी आणि कांदा. तर असा जेवणाचा मेनू आहे आजचा हल्दीचा. काउंटर मांडल्यान. हा हे साईडला व्हेज आहे, गुलाबजामुन आहे, वरण म्हणजे भात आहे, हा पण भात आहे, अलग आहे, पनीर मटर आहे, बटाटा भाजी उसल आहे, भाकरी आणि पोळी आणि इथं मिक्स भाजी आहे. तर असा आहे व्हेजचा मेनू आजचा हल्दीचा. दिलीप जाईल फोटो काढायला, चांगली स्माईल दे.
आणि नवऱ्याची फोटोशूट चालू आहे. फुल पब्लिक आली आहे बघ. हल्दी जोरान आहे. तर बँड घेऊन मडकी आणायला आले बघ, मडकी घालेन काय बघू आता. चला बँड.
हा, वडा पापडी काय येते? हा, माहिती आहे ना? वान घ्या, वान घ्या ग सुवासिनींनो, वान वान घ्या, त्यांना ठेव आवयेंदो. तीन वेळा का जन्मू अक्षय बालवान ते
एक वेळेस इकडे बघा ना, हे टाकताना इकडे बघा. हा बघा, इकडे बघा सगळ्यांनी.
अक्षय बालवान
वेळ इकडे बघा, इकडे समोर.
अक्षय बाल अति ते कावान वडे पापडे अक्षय बाल अति ते कावान वडे पापडे. आसपास पिठली तुझी आठवण, आसपास पिठली ग पदर समज बाय. आसपास पिठली ग तुझी आठवण उदे येतील रे तुला वय पण वान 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 घ्या ग सुवासनींदो, वान वान घ्या
हा एक दिवस इकडे बघा.
येतील रे तुला वैपण उदे येतील रे तुला वैपण मान घ्या ग बान मान घ्या ग सुवासिनी जन्म पायाला दोन्ही एक ते पायाला हा जन्म
हा इकडे बघा एकदा. दादा खाली बस ना एकदा फोटो घे. इथे ना बघा.
तर इथं ब्लॉग एंड करता. आली नाचतात, मी चाललो घरा. इथं ब्लॉग एंड करता. जाम मजा आली. आपल्या समोर दादा आहे, दादाचा इंस्टा हॅक केले. तर आता उद्या भेटू आपण. या ब्लॉग इथे एंड करता. आवडलं तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नाही करा.